जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
नाशिकमधून मन हेलावून टाकणारी बातमी समोर आली. एका पोलीस शिपायाने स्वतःच्या 6 वर्षीय मुलीची हत्या करून स्वतःसुद्धा आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या जेल रोड मॉडेल कॉलनी इथे घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकच्या जेल रोड मॉडेल कॉलनीमध्ये मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडली. जेल रोड भागातील मॉडेल कॉलनी योगमाला अपार्टमेंटमध्ये उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस शिपाई स्वप्नील दीपक गायकवाड, वयवर्ष 36, हे आपल्या 6 वर्षीय भैरवी गायकवाड या चिमुरडीसह राहत होते. संध्याकाळच्या सुमारास स्वप्नील गायकवाड यांनी भैरवीला नायलॉन दोरीच्या साहाय्याने गळफास देऊन तिची हत्या केली. त्यानंतर पंख्याला दोरी बांधून स्वतःचं आयुष्य संपवलं. बराच वेळ झाला तरी घरातून कोणी बाहेर येत नसल्यामुळे शेजाऱ्यांना संशय आला. त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले असता स्वप्नील गायकवाडने आत्महत्या केल्याचं आढळलं. या घटनेची माहिती कळताच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले. स्वप्नील गायकवाड यांचे मागील वर्षी त्यांच्या पत्नीसोबत घटस्फोट झाल्यानंतर प्रचंड मानसिक तणावात असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. मात्र इतक्या मोठ्या टोकाचं पाऊल स्वप्नील गायकवाड यांनी का उचललं हे मात्र अद्याप कळू शकलं नाही. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, दोन्ही पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.